नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
ग्रीन सोल टेक या पर्यावरणाचे रक्षण करणाऱ्या कंपनीतर्फे दरवर्षीप्रमाणे आपल्या कर्मचाऱ्यांमध्ये शारीरिक आरोग्य, सांघिक कार्य, कौशल्य, मानसिक आरोग्य सुधारणे तसेच एकता निर्माण होण्याच्या उद्देशाने ग्रीनसोल प्रीमियर क्रिकेट लीगचे आयोजन करण्यात आले. ग्रीनसोल टेकचे संस्थापक संचालक संजय पवार, अभिजीत यांच्या प्रयत्नातून व मार्गदर्शनाखाली दरवर्षी या क्रिकेट स्पर्धा बाणेर येथे आयोजित केल्या जातात. या स्पर्धेमध्ये ग्रीनसोल पँथर्स विजेता तर ग्रीनसोल सनराईज या संघाने द्वितीय क्रमांकावर स्थान मिळवले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून रेम्बो कन्स्ट्रक्शनचे सचिन नहार, किशोर ठक्कर वेंचर्सचे किशोर ठक्कर, ईसी कन्सल्टंटचे अजिंक्य पाठक आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी प्रसिद्ध निवेदक, गायक अमीन सयानी फेम डॉक्टर विनोद कांबळे व जितेंद्र बाराथे यांच्या गाण्यांचा कार्यक्रम सादर करण्यात आला. गायकांच्या बहारदार आवाजाने उपस्थितांची मने जिंकली. ग्रीन सोल टेक ही कंपनी पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी सांडपाणी प्रक्रिया, ओला कच कचरा प्रक्रिया, जलशुद्धीकरण प्रक्रिया, पर्यावरण सल्लागार इत्यादींद्वारे आपापल्या सेवा पुरवत आहेत. तसेच हानिकारक पदार्थांपासून प्राणी, जलचरांचे संरक्षण करणे व पर्यावरणाचे होणारे नुकसान कमी करण्यासाठी काम करते.
नमस्कार, मी अजिंक्य पाठक, मी एन्व्हायरमेंट कन्सल्टंट आहे. मी आत्ता ग्रीनसोल प्रीमियर लीगच्या सेकंड सीझनच्या बक्षीस समारंभासाठी आलेलो आहोत. विजय टीमचं अभिनंदन.
Thank you.
हं, खूप चांगल्या मॅचेस झाल्या. आज सकाळपासून तीस मॅचेस झाल्या असं ऐकलं आणि एकदम एक्सायटिंग मॅचेस झाल्या. नितीन सरांनी शेवटच्या बॉलला सिक्स मारून मॅच जिंकवली, तो त्यांचं विशेष अभिनंदन.
आणि छान झालं. गेल्या दो दोन वर्षापासून सरांनी हा उपक्रम चालू केला आहे आणि हा सगळ्यांसाठी, सगळ्या स्टाफसाठी हा एक आनंदाचा क्षण असतो की आपल्या टीममेट्सबरोबर मॅचेस खेळणे, वेगवेगळ्या टीमबरोबर जल्लोषात गोष्टी साजऱ्या करणे आणि त्यातून एकाच दिवसामध्ये विनर आणि रनरअप निवडणे. सो सगळ्यांचं अभिनंदन, विशेष संजय सरांचं अभिनंदन.
आज जो हम लोग का मैच हुआ था वो छः टीमों के बीच हुआ था और सभी ने अच्छे तरीके से ट्राई किया जीतने के लिए और हर एक मतलब मैच में हर कोई विनर नहीं होता, ये सबको मालूम है, लेकिन जो मेहनत किया है, ट्राई किया है, उसके लिए सबको धन्यवाद। और कोशिश मतलब जब फेल हुआ है या हार गया है, कभी ये मत सोचिए कि आप लोग हार गए हैं, आपको वो वो एक मौका है फिर से एक बार जीतने के लिए। ओके, और सब लोगों ने जिस तरीके से पार्टिसिपेट किया सबको धन्यवाद। और हर एक ने अपने तरफ से जो भी कंट्रीब्यूशन किया है खेलने के लिए या इस जो प्रोग्राम है उसमें पार्टिसिपेट करने के लिए, इसलिए सबको धन्यवाद करते हैं। Thank you very much सबको। वंस अगेन जो विनर हुआ है उनको भी शुभकामनाएं और जो रनर्स अप है उनको भी बहुत बहुत धन्यवाद, जिसने मेहनत किया था, लेकिन दोनों पार्टी विनर नहीं हो सकते, जो एक हुआ है उनको बहुत बहुत धन्यवाद। Thank you.
I, I will start uh, with congratulations to the winner team, uh, Captain Mister Shubham Vibhute and his colleagues. They have played very well, and runner-up team also, mostly Mister Aditya has played very good and faced the vision of everyone. <laughs> Mostly I was attracted to him for his playing. It was a very good moment. I have uh, joined Greensol Tech uh, one year before and played two times uh, this tournament, yearly, uh, first year and second year. First year uh, it was started with a little initiative by uh, Sanjay sir, and this year it has improved a lot, uh, mostly eighty percent improved. Sanjay sir has a very good vision towards the future, uh, not only for the organization but also for the employees and all related uh, things which will benefit all the employees. Sanjay sir uh, never thought about uh, only for about earning money for self and the organization. He also thought for the employees, and therefore he take this initiative to gather all the employees, uh, which will uh, give spirit, energy. Uh, Sanjay sir also invested a lot of money for this, and will uh, thanks to him for this uh, arrangement and uh, good organizing these sports. And next year uh, we will do more better with the leadership of Sanjay sir.
And I, I have worked, uh, mostly thirteen years in several companies, uh, including M N Cs, uh, but I have never seen such a good leader. This is the true opinion in my one year, because Sanjay sir, uh, invests a lot of money and times towards employee. No M N C has done it. And so we'll be, uh, investing our time and, uh, loyalties and good works towards the organization, which will make, uh, us, uh, great along with the organization. Thank you.
माझं नाव शुभम विभुते. मी ग्रीनसोल टेकमध्ये गेले दोन वर्ष काम करतो आहे ॲज अ प्रोजेक्ट मॅनेजर. सरांचं ह्या मॅचेसमध्ये खूप मोठं योगदान आहे. सरांनी आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे आजपर्यंत. Thank you माझ्या सर्व टीमला की जे मला टीमवर्कमध्ये सपोर्ट केलेला आहे आज हे विनिंग टीम मुवमेंटमध्ये. Thank you everyone.
A, Sanjay Pawar, Greensoltech director. आज ज्या tournament Greensoul Premier League two season two तो उत्साहात पार पडला. अ, त्याला सगळा प्रोत्साहन जो मिळाला, सगळ्या खेळाडूंनी जे अतिशय उत्स्फूर्तपणे त्याला प्रतिसाद दिला आणि आपली खेळ करून अ, आपले कौशल्य, आपले बुद्धिमत्ता, आपली अ, जागृत करण्याचा जो अ, प्रयास केला त्याबद्दल सगळ्यांचं अ, मनापासून आभार. वा आणि ग्रीनसोल टेक ही वॉटर आणि वेस्ट वॉटर ट्रीटमेंटमध्ये गेले पाच वर्ष झाली काम करते आणि जो काही अ, सहा टीम पहिल्या सीझनमध्ये आपले चार टीम्स होत्या, सेकंड सीझनमध्ये सहा टीम झालेल्या आहेत आणि हा कारवा वाढत जावा अशी इच्छा आणि सगळ्या खेळाडूंना धन धन्यवाद ह्यामध्ये पार्टिसिपेट करून अ, जो काही योगदान केल्याबद्दल आणि विजय विजय टीमचं धन्य आभार, सॉरी विजय टीमचं अ, कौतुक, अभिनंदन आणि असाच यापुढे हा सीझन चालू राहील याची मी ग्वाही देतो. धन्यवाद.
झाल्या गेल्या नाही या ठिकाणी. खूप चांगली अशी बॉलिंग आदित्यकडनं, कंटिन्यू दोन बॉल डॉट घातलेले आहेत या ठिकाणी आणि वीस बॉल वीस बॉल सतरा रनांची गरज आहे. बघितलं जाईल बघितलं जाईल कशा प्रकारे या ठिकाणी परत एक वाईट दिलेला आहे. बघितलं जाईल कशा प्रकारे डॉट बॉल चाललेले आहेत सध्या आणि परत एक रन प्रसाद सर यांनी घेतलेला आहे. बत्तीस रन स्कोर झालेला आहे चार ओव्हर मध्ये आणि चव्हाण, कारण की तर बॉलरला माहिती नव्हतं जास्त. अठरा बॉलला बारा रनांची गरज. प्रसाद सर इथं बॅटिंग करतायत आणि नॉन स्ट्रायकरला सुशांत परत एक सिंगल रन अविनाश यांच्याकडनं. सतरा बॉलला अकरा रनांची गरज. सर नऊ बॉल मध्ये तेरा रन. या ठिकाणी कट होता, गणेश यांच्याकडनं सुटला गेलेला आहे. गणेश यांच्याकडनं सुटला गेलेला आहे कॅच. सोळा बॉलला दहा रन. यशवंत यांची टीम जिंकायच्या. आणि पहिला बॉल सुशांत यांनी कट करून एक रन घ्यायचं घेतलेला आहे. बघितलं जाईल आता नितीन सर या ठिकाणी पॅन्थर जिंकलेले फायनल मध्ये, ग्रीन झोन प्रीमियर लीग मध्ये फायनल मारलेले इथं.